हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. संस्कृती आणि ओमकारच्या विवाह सोहळ्यानिमित्त आम्ही सिन्नरला गेलो होतो, तर तिथे मी व्हिडिओ काढले, फोटोज काढले, तर तिथले काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर करते. ओमकार हा माझ्या नणंदबाईंचा मुलगा आहे आणि संस्कृती पण माझी चुलत बहीण लागते.
निघालोय आम्ही हळदीच्या कार्यक्रमासाठी रेडी होऊन.
आणि आजीच्या लग्नाला चाललोय.
दादाच्या नाही ग, आतूच्या मुलाच्या लग्नाला.
कशाला त्या आजीचं लग्न लावती, तिचा जीव चालला फार.
सकाळी हळदीचा कार्यक्रम 11 वाजता असल्यामुळे आम्ही 9 वाजताच नाशिकहून निघालो.
कमी जेवा लागल सोनाली.
हळदी सोहळा हा ज्वालामाता lowns मध्ये होता. इथे सगळे हळदीची तयारी चालू आहे. माझ्या सासूबाई, माझ्या मावस सासूबाई आणि इतर काही माझ्या जावा आहे, काही माझ्या नणंदबाई आहे, या सगळ्या मिळून हळदीची तयारी करताय. जे काही 5 तांबे असतात त्यांना त्यांनी फुलांच्या याच्याने decoration करणार आहे. हे बघा, स्टेजचं decoration किती सुंदर केलेलं होतं. हळदीच्या कार्यक्रमाला हळद लावण्याच्या अगोदर नवरी आणि नवरदेव या दोघांच्या बहिणी हात धरून त्यांना 5 फेरे मारले जातात.
7 फेरे मारतात.
हे बघा, ही नवरदेवाची बहीण आहे, तिने साऊथ इंडियन लुक केला आहे, छान दिसते ना. ही माझ्या चुलत भावाची मिसेस आहे, पूजा वहिनी. एका नात्याने वहिनी लागते आणि माझ्या मिस्टरांच्या नात्याकडून ती माझी भाची लागते. आता हे आमचे सगळे रिलेटिव्स फोटो सेशनमध्ये व्यस्त आहे. ऑरेंज साडीवाली नवरदेवाची बहीण आहे, रेड साडीवाली ही त्याची काकू आहे. या माझ्या लहान्या नणंदबाई आहे. हे बघा, इकडे नवरीची एंट्री झाली आहे, छान दिसते ना नवरी. हे ज्वालामाता lowns आहे. आमच्या इकडचे बहुतेक लग्न याच lowns मध्ये होतात. इथे स्पेस पण भरपूर मोठी आहे आणि सर्व फॅमिलीसाठी जवळ आहे. इकडे या माझ्या मोठ्या जाऊबाई, माझ्या नणंदबाई.
सर्व काही बसले आहे, कार्यक्रम बघताय. हळदीच्या कार्यक्रमाची खूप सारी तयारी असते, त्यामुळे टायमिंगवर हळद लागत नाही. 11 वाजेची हळद जवळजवळ 1 वाजत आले तिला. सगळ्यांना थोडासा कंटाळाही आला होता. सर्वांना फोटो सेशनची खूप हौस असते, कारण मेकअप वगैरे केलेला असतो ना, त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं का आपण फोटो काढावा. फोटो काढण्यामध्ये वेळ गेल्यामुळे कार्यक्रमाला उशीरही होऊन जातो. इकडे नवरीला हळद लागते. नवरीकडची फॅमिली थोडी इमोशनल झाली होती, नवरीला पण थोडंसं रडू येत होतं. नवरीची आई तिचे औक्षण करते. संस्कृती आणि ओमकारनी वैदिक लग्नासाठी अशी एंट्री केली बुलेटवरती. छान दिसत होते ना दोघेही. महाराष्ट्रीयन लुक आपला सगळ्यात एक नंबर आहे. लग्नाचे बहुतेक विधी सकाळच्या वैदिक लग्नामध्ये होऊन जातात. आता इकडे गुरुजी संसन ओमकारला saptpadi चे वचन सांगत आहे. हे 7 वचन असतात. पहिलं वचन हे अन्न आणि पोषण याशी रिलेटेड असतं. दुसरं ताकद, आरोग्य, तर तिसरं वचन संपत्ती आणि समृद्धी, चौथं वचन आनंद आणि सुख, तर पाचवं वचन संतती आणि कुटुंब, तसेच सहावं वचन सहकार्य आणि स्नेह आणि सातवं वचन मित्रता आणि विश्वास. या वचनांमध्ये परस्पर प्रेम, निष्ठा, सहकार्य आणि एकमेकांबद्दल आदर यांचा समावेश असतो. तर हे सर्व काही गुरुजी संस्कृती आणि ओमकारला वैदिक लग्नामध्ये सांगत होते. आजूबाजूनी ज्या काही कलवरी आहे नवरीच्या आणि नवरदेवाच्या, त्या उभ्या होत्या आणि त्यांच्याकडे फुलं होते स्वागतासाठी.
कधी डोळ्यात पाणी येऊ दिलं नाही, सुखाने सांभाळलं तिला. पण आज तिला आम्ही परगोत्रातल्या मुलाला आम्ही दान करत आहोत. हे सुद्धा धर्म कार्य आहे. ताई, तुझ्या पप्पांचं मन इतकं मोठं आहे, खरंच भाग्यवान आहेत ते की आज स्वतःच्या हाताने त्यांनी स्वतःच्या मुलीचं कन्यादान केलंय.
ओमकार नाही पण संस्कृती खूप सिन्सिअरली ऐकू राहिली असं वाटतंय.
मामा मामी काका काकू आयुष्यात सगळ्यांनी तिला जीव लावलेला आहे, सर्व इच्छा पूर्ण केलेला आहे.
saptpadi चं जे काही रांगोळीचं decoration आहे ते खूपच सुंदर केलं होतं.
त्यांची एकच मत आहे, ताई तू आयुष्यभर सुखाने संसार कर आणि धर्म कार्य परिपूर्ण कर.
हे त्या गुरुजींनीच केलं होतं.
मान्य आहे का तुला? चला.
लोटा वाजवा.
सकाळचा वैदिक सोहळा आणि रात्रीचं लग्न हे दोन्हीही ज्वालामाता lowns मध्येच होतं. सकाळच्या लग्नाला पण भरपूर असा टाईम झाला होता,
आता पाचवं वचन असं आहे ताई, शास्त्र असं सांगतं,
कारण सर्व लग्नाचे विधी वगैरे फोटो सेशन यांना टाईम होऊनच जातो. आता ही रात्रीच्या लग्नाची एंट्री बघा किती सुंदर आहे. ज्वालामाता lowns चं मुख्यद्वार हे खूप फुलांनी सजवलेलं होतं, छान दिसत होतं आणि त्यावरती रेड कलरचे LED light लावले होते. lowns मध्ये येताच सगळे सरप्राईज झाले असतील, कारण खूप सुंदर असं decoration केलं होतं, लाइटिंग्स लावल्या होत्या. नवरी नवरदेवाची एंट्री स्टेज पण खूप सुंदर फुलांनी सजवलं होतं.
मी आभार मानते. फार सुंदर नियोजन, मॅनेजमेंट आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने सांगायला आनंद होत आहे, ज्यांनी खऱ्या अर्थाने सुंदर असं decoration, फार सुंदर मॅनेजमेंट अर्थात या ठिकाणी केलं आहे, ते नक्कीच सिन्नर तालुक्यामधला नावाजलेले नाव म्हणजेच या ठिकाणी भगवती डेकोरेटर्स अँड इव्हेंट्स सन्मान्य नाना झगडे आणि सौरभ झगडे यांनी फार सुंदर असं
युनिक असं काहीतरी decoration बघितलं मी आज. लग्नासाठी भरपूर गर्दी झाली होती. त्यांनी स्क्रीन पण लावलेली होती. हे बघा नवरी नवरदेवाच्या एंट्रीचं स्टेज किती सुंदर दिसतंय व्हाईट फुलांचं. इथे संस्कृतीचं इकडे फोटो सेशन चालू होतं. छान दिसत होता तिला पिंक कलरचा घागरा. आता इकडे नवरी नवरदेवाची स्टेजवरती एंट्री होणार होती. स्टेजच्या आजूबाजूनी सुंदर असं decoration केलं होतं. दोघेही थांबून त्यांच्या लग्नाची प्री वेडिंग शूटिंग बघत होते. स्क्रीनवरती शूटिंग चालू केली होती. सर्व फॅमिलींनी सोबत बसून बघता येईल अशी प्री वेडिंग शूटिंग त्यांनी बनवली होती. एक वारकरी संप्रदाय आणि विठ्ठल भक्तीवर सॉन्ग त्यांनी शूटिंगमध्ये दाखवलं. खरं तर आपली संस्कृती जपून अशा प्रकारची प्री वेडिंग शूट केली पाहिजे सर्वांनी.
संस्कृतीने तिच्या फॅमिलीसोबतही प्री वेडिंग शूटिंग केली होती. तिची मम्मी, पप्पा, तिचे काका, तिचे चुलत भाऊ बहिणी यांच्यासोबत त्यांनी शूटिंग केली होती. त्यांची सगळं फॅमिली एकत्र राहते. दोघांचीही एंट्री होत असताना फायरवर्क चालू होते आणि वरती LED lights चमकत होत्या. तसेच स्टेजच्या बॅकग्राऊंडला रंगीबिरंगी LED lights लागत होत्या. हे दृश्य अगदी नयनरम्य होतं, खूप सुंदर दिसत होतं. इकडे आम्ही जेवण करण्यासाठी आलो होतो. जेवणाचा मेन्यूही खूप छान होता. गुलाबजाम, बर्फी, छोलेची भाजी, पुरी, वरण भात सर्व काही छान होतं. रात्रीच्या लग्नाची, नवरदेवाची मिरवणूक ही खूप वेळ चालते आमच्या इकडे, त्यामुळे लग्नाला थोडा उशीर झाला होता. किती उशीर झाला तरी फोटो सेशन काही थांबतच नव्हतं. सर्वांना फोटो काढायचे होते. स्टेजच्या जवळ रुखवताच्या सामानाची तसेच कन्यादानाच्या भांड्यांची मांडणी केली होती. हे बघा, रुखवताचे सामान किती छान दिसते ना. लग्नामध्ये सगळ्या नातेवाईकांसोबत भेट झाली. ही माझी लहान जाऊबाई आहे शिल्पा. ही माझी क्लासमेट पण होती. नंतर इकडे वहिनींसोबत फोटो काढला. शुभम आणि संस्कृतीसोबत काही फॅमिली फोटोशूट केले. कसा वाटला तुम्हाला या दोघांचा विवाह सोहळा? आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.